उरलेल्या वरणाचं किंवा डाळीचं तुम्ही काय बनवता? तर आज आपण त्याच डाळीपासून किंवा त्याच वरणापासून मस्त खमंग मसाला लच्छा पराठा बनवतोय. हे पराठे खूपच झटपट व टेस्टी तयार होतात. हे पराठे तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणात बनवून सर्व केले तर सगळ्यांनाच आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वरणाचे किंवा डाळीचे पराठे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. परातीत 2 कप गव्हाचं पीठ घालूयात. इथे माझ्याकडे एक वाटी वरण उरलंय, तर ते संपूर्ण वरण यामध्ये घालतीये. तर हे जे वरण आहे ते तुरीच्या डाळीचं वरण आहे. तुम्ही कोणत्याही डाळीचं वरण यामध्ये वापरू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात ठेवा, वरणामध्ये मीठ आहे, त्या अंदाजानुसारच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. सोबतच 1 चमचा लाल तिखट घालूयात, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले घातल्यानंतर यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सगळं पाणी न घालताच मळून घेऊयात. वरण हे पातळ आहे, त्यामुळे आत्ताच पाणी घातलं तर आपल्याला पाण्याचा अंदाज येणार नाही व पीठ पातळ होईल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीसाठी जसे पीठ मळतो त्याप्रमाणे याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या पराठ्यासाठी पीठ मळून तयार आहे. यावर चमचाभर तेल घालून याला पुन्हा मळून घेऊयात. तर या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपलं पराठ्यासाठी पीठ तयार झालं. आता याचा एक गोळा घेऊन याला हातावर या पद्धतीने फिरवून घेऊयात. आता याला कोरड्या गव्हाच्या पिठात घोळून लाटून घेऊयात. चपातीप्रमाणे याला लाटून घ्यायचे. मोठं लाटायचे की ज्यामुळे याला जास्ती लेयर्स पडतील. या सिंपल पद्धतीने देखील तुम्ही पराठा बनवू शकता, पण आपण लच्छा पराठा बनवतोय, त्यासाठी यावर तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. मी तुपाचा वापर करते, त्यामुळे पराठा खुसखुशीत तयार होतो. तूप लावल्यानंतर यावर कोरडं पीठ घालायचे, त्यामुळे लेयर्स मोकळे होतात. आता याला सुरीमध्ये कट करून घ्यायचे. मग अशा पद्धतीने रोल करत गोल गोल गुंडाळत जायचे आणि मग याला फ्लॅट करून घ्यायचे व यावर कोरडे पीठ घालून याला जाडसर लाटून घ्यायचे. याला हलक्या हाताने लाटायचे, त्यामुळे याचे लेयर्स मोकळे होतील. खूप पातळ किंवा जाड लाटायचं नाहीये, तर मध्यम जाडसर लाटून घ्यायचे. तर इथे आपला मस्त मसाला लच्छा पराठा लाटून तयार आहे. याची थिकनेस तुम्ही पाहू शकता.
आता आणखीन एक पराठा लाटून घेऊयात. प्रथम एक गोळा घेऊन याला हातावर गोल गोल फिरवून घ्यायचे. मग कोरड्या गव्हाच्या पिठात घोळून चपातीप्रमाणे लाटून घ्यायचे. मोठं लाटून घ्यायचे म्हणजे पराठ्याला जास्ती लेयर्स पडतात. यावर तूप किंवा तेल लावायचे. मी तुपाचा वापर करतेय. मग यावर कोरडे पीठ घालायचे. याला मध्ये कट करून या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. मग याला फ्लॅट करून यावर कोरडे पीठ घालायचे व याला छान लाटून घ्यायचे. खूप जाड किंवा पातळ लाटायचं नाहीये, तर मध्यम जाडसर लाटून घ्यायचे. तर इथे आपला दुसरा मसाला लच्छा पराठा तयार झाला. या प्रमाणात 7 ते 8 मोठे पराठे तयार होतात. आता पराठे भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतला. यावर पराठा घालूयात. याची खालची बाजू थोडी भाजली की याला पलटून घ्यायचे. यावर तूप किंवा तेल घालायचे व पुन्हा याला पलटून दुसऱ्या बाजूवर देखील तूप किंवा तेल लावायचे. मध्यम आचेवर दोन्ही बाजूने याला खमंग भाजून घ्यायचे. जसं आपण पराठा भाजून घेतो त्याप्रमाणे याला भाजून घ्यायचे. तर इथे आपला मस्त खमंग मसाला लच्छा पराठा भाजून तयार आहे. तुम्ही इथे पाहू शकता याला छान लेयर्स दिसत आहेत. याप्रमाणे गरमागरम मसाला लच्छा पराठा बनवून घ्यायचा आहे. आता आणखीन एक पराठा भाजून घेऊयात. हे गरमागरम पराठे तुम्ही दह्यासोबत, केचपसोबत किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता. इथे मी बुंदी रायत्यासोबत हे पराठे सर्व करणार आहे. बुंदी रायत्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इथे आपला दुसरा पराठा देखील तयार आहे, बाजूला काढूयात. या पराठ्याचे लेयर्स देखील तुम्ही पाहू शकता, खूप मस्त लेयर्स पडले आहेत. तर हे पहा किती मस्त हे पराठे दिसत आहेत. डाळीचे पराठे आहेत त्यामुळे खूपच टेस्टी तयार झालेत. ढाब्यावर मिळतात अगदी तसेच हे पराठे तयार होतात. शिवाय उरलेल्या वरणापासून बनवलेले हे पराठे खूपच स्वादिष्ट तयार होतात. खूपच मस्त आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. प्लेन किंवा लेयर्स दोन्ही प्रकारे हा पराठा तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत.